मित्रांनो नमस्कार, Ignite अकॅडमीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पोलीस भरतीची तयारी करत असाल किंवा पोलीस होण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाची बातमी देणार आहे, कारण महाराष्ट्रातील पोलिसांच्या रिक्त पदांचा तपशील आता समोर आलेला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एकूण पोलीस शिपायाची किती पदं रिक्त आहेत आणि जाहिरात कधी येणार, अर्थात भरतीला सुरुवात कधी होणार, या दोन्ही मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगतो. आगामी पोलीस भरतीसाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवर पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. दुसरी आपली रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचेसमध्ये Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच तुम्हाला पाहता येईल. तेव्हा Ignite अकॅडमीचे ॲप तुम्हाला Download करायचं आहे आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. आता ही आहे आजची आपली प्रमुख अपडेट. चला आता बघा काय आहे अपडेट, सगळ्यांना दिसतंय का बघा. या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे पोलीस महासंचालक ते पोलीस शिपाई या संवर्गातील रिक्त पदांची सद्यस्थिती, अर्थात 31 मार्च 2025 पर्यंत किती पदं रिक्त आहेत याची ही माहिती या ठिकाणी आहे. आता यामध्ये बघा काय आहे, पदनाम म्हणजेच पदाचं नाव आहे. या ठिकाणी मंजूर पद, कार्यरत पद, रिक्त पद आणि कार्यरत महिला. आपल्या दृष्टीनं हा जो काही 3 नंबरचा पॉईंट आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे रिक्त पदांचा. मग आता याच्यामध्ये ह्या सगळ्या जी क्लास 1 पदं आहेत या सर्व क्लास 1 पदांची माहिती आहे, क्लास 2 पदांची माहिती आहे. पण आपल्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं पद आहे पोलीस शिपायाचं. आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊया, त्यामुळे बाकीची माहिती घेण्याचा आपल्याला काही आवश्यकता नाहीये. बघा या ठिकाणी पोलीस शिपाई सगळ्यांना दिसतंय का बघा व्यवस्थित? हा, सगळ्यांना दिसतंय. आता या ठिकाणी पोलीस शिपाई, आता पोलीस शिपायाची एकूण मंजूर पदं किती आहेत? 1,18,724 ही एकूण मंजूर पदं आहेत. त्यापैकी सध्या कार्यरत असलेली पदं 99,115 आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रिक्त पदांची संख्या तर ती आहे 19,609. 19,609 ही खूप मोठी रिक्त पदांची संख्या खरं तर पोलीस शिपायाची आहे. आणि यामध्ये महिला किती सध्या आहेत कार्यरत तर 25,316 एवढ्या महिला कार्यरत आहेत. मग या व्हिडिओच्या माध्यमातून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला काय समजली की 19,609 पदं जी आहेत ती पोलिसांची, पोलीस शिपायांची रिक्त आहेत. यामध्ये पोलीस शिपाई चालक जर आपण पाहिलं तर पोलीस शिपाई चालकची सुद्धा 949 म्हणजे 950 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. बघा या ठिकाणी 16,000पेक्षा जास्त पदं जी आहेत ती पोलीस शिपायाची रिक्त या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मग एवढी पदं जर रिक्त असतील तर किती पदांसाठी जाहिरात येऊ शकते आणि कधी येणार, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. बघा आता हे एक 13 जूनला आलेलं कार्यालयीन आदेश आहे. आता हा कार्यालयीन आदेश काय आहे तर हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन यांनी पोलीस निरीक्षक मिळकत यांना हा आदेश जो आहे तो पाठवलेला आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आगामी पोलीस भरतीसाठी आपल्याला जोरदार तयारी करायची आहे आणि मुंबईमध्ये पोलीस भरतीचे जे ग्राउंड आहेत, बघा या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलातील नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं हुतात्मा मैदान, हॉकी मैदान, परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदानं आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेला सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. तसेच नवीन पोलीस दलातील नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपविण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. म्हणजेच पोलीस भरतीची पूर्वतयारी म्हणून सर्व ग्राउंड जे आहेत त्याची डागडुजी करायची आहे, कार्यालयाने आदेश दिलेला आहे आणि इतरही काही नवीन जबाबदारी दिली तर ती देखील तुम्हाला पाळायची आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता याच्यातनं आपल्याला काय दिसतं तर पोलीस भरतीची जी पूर्वतयारी आहे ती या ठिकाणी चालू आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आणखी एक न्यूज आपण बघूया. आता ही 15/4/2025 ची न्यूज आहे. बघा विषय आहे, आता हे पत्र कोणाचं आहे, पोलीस महासंचालक प्रशासन व खास पथके यांच्या नेतृत्वात पोलीस भरती होत असती. तर विषय काय आहे, police bharti 2024-25 ची पूर्वतयारीची बैठक. आता पूर्वतयारीची बैठक एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आली होती, त्या संदर्भातला हा तपशील आहे. यामध्ये भरतीसाठी काय काय गोष्टी करणं किंवा कोणत्या कोणत्या प्रक्रिया राबवणं आवश्यक आहे ती सगळी चर्चा यामध्ये झालेली आहे. आता पुढची आणखी एक न्यूज तुम्हाला दाखवतो जी 12/5/2025 ची आहे. या ठिकाणी पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी आपल्या सर्व अधीनस्थ कार्यालयांना एक परिपत्रक पाठवलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की येणारी पोलीस भरती ही पारदर्शकपणे करायची आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची आहे, त्यामुळे आपल्याकडे असलेले सर्व कॅमेरे चालू आहे का हे चेक करा आणि काही कॅमेरे खराब असतील तर तात्काळ ते मुख्यालयात पाठवून द्या, तुम्हाला नवीन कॅमेरे मिळतील. या संदर्भातला हा एक परिपत्रक आहे. मग याच्यातनं आपल्याला काय समजतंय की पोलीस भरतीची पूर्वतयारी खूप जोरदार चालू आहे. मग आता मुद्दा हा आहे की एकूण किती पदांची भरती होणार. आता बघा 19,000 पदं रिक्त आहेत, ही माहिती आता समोर जरी आलेली असली तरी सुद्धा ही जी भरती प्रक्रिया आहे ही 13 ते 14,000 पदांची होण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भामध्ये मागच्या काही दिवसांपूर्वी ऑथेंटिक एक पेपरला न्यूज सुद्धा आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की राज्यात 15 सप्टेंबर पासून 10,000 पोलिसांची भरती होणार आहे. लक्षात घ्या, आता सध्या पावसाळा सुरू आहे, गणपती विसर्जनानंतर म्हणजेच 15 सप्टेंबर पासून आपल्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. आता इथे जरी 10,000चा उल्लेख असला तरी विश्वसनीय सूत्रांकडून जी माहिती मिळते ती 13 ते 14,000 पदांची भरती ही केली जाणार आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा पुन्हा एकदा पोलीस होण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की राज्यात 15 सप्टेंबर पासून 10,000 पोलिसांची भरती होणार आहे. सगळ्यात आधी आपलं काय होणार आहे, सगळ्यात आधी आपलं ग्राउंड होईल, ग्राउंड नंतर मग आपली लेखी परीक्षा होणार आहे. या ठिकाणी बघा, संभाव्य भरतीचं नियोजन 10,000 पदांचं आहे. मैदानी चाचणीला सुरुवात 15 सप्टेंबर पासून आहे. अंदाजित 11 लाख फॉर्म येण्याची शक्यता आहे आणि 4 महिन्यामध्ये ही भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. एका पदासाठी तुम्हाला एकच अर्ज करता येईल, म्हणजेच पोलीस शिपाई या संवर्गासाठी एक अर्ज करता येईल, पोलीस चालक यासाठी पात्र असेल तर तिथे एक अर्ज करता येईल, पण एका संवर्गाला एकच अर्ज करता येईल. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगितलेली आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, 14,000 पर्यंत 14,000 पर्यंत ही भरती प्रक्रिया येऊ शकते. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की भरतीला सुरुवात नेमकी होणार कधी, त्यासाठी जाहिरात येणार कधी. तर बघा, रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे, बिंदू नामावली करण्याचे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यामुळे आता जाहिरात जी आहे ती जर सप्टेंबरला ग्राउंड घ्यायचा आहे 15 सप्टेंबरला, तर त्याच्या अगोदर साधारणतः 1 ते 1.5 महिना जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, 15 जुलैच्या नंतर कधीही जाहिरात येऊ शकते, हे लक्षात घ्या. मी जे सांगतोय ते नीट लक्षात घ्या. 15 जुलैच्या नंतर कधीही जाहिरात पडू शकते. त्यामुळे आता गाफील न राहता जर पोलीस भरतीची तयारी करताय तर जोरदार तयारी करा, कारण आता आपल्याकडे वेळ कमी आहे. कमी वेळेमध्ये आपल्याला खूप चांगली तयारी करायची आहे. अगोदर आपल्याला ग्राउंडची तयारी करायची आहे आणि ग्राउंड नंतर आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे. त्यामुळे आता नाही तर परत कधीच नाही, कारण मागच्या 3 वर्षात सातत्यानं भरती प्रक्रिया राबवली जाते. त्यामुळे आता ही भरती प्रक्रिया राबवल्यानंतर पुन्हा कधी भरती प्रक्रिया राबवली जाईल हे सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ही भरती प्रक्रियेची ऍड काढायची आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यामुळे 15 जुलैच्या आसपास कधीही जाहिरात येऊ शकते. तेव्हा आता गाफील न राहता जोरदार तयारी करा, आता तुम्हाला खूप चांगली संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ह्या 2 बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवर पोलीस भरतीचं पुस्तकांचे किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. या दोन्ही बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे, PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. 1 वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच पाहता येईल. तेव्हा Ignite अकॅडमीचं ॲप तुम्हाला Download करायचं आहे आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि पोलीस भरतीबाबतचे असेच नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Ignite अकॅडमीचं तुम्ही जे हे चॅनल पाहताय हे सबस्क्राईब करायचं आहे.